नमस्कार मंडळी, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi. आज आपण लहान मुलांसाठी एकदम खास अशी रेसिपी बनवणार आहोत, जे की आहेत chocolate cupcake. तेही घरात उपलब्ध साहित्यापासूनच आपण बनवणार आहोत. एकदम साधी सोपी आणि तेवढीच भन्नाट अशी रेसिपी होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा व ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. आज आपण घरात उपलब्ध साहित्यापासून cupcake बनवूया. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. सोबतच आता आपल्याला त्याच्यामध्ये दोन कॉफीच्या पुड्या घालायच्या आहेत. ज्या रेग्युलर आपण कॉफी वापरतो तीच एक पुडी अशा पद्धतीने मी घातलेली आहे. तुम्ही साधारण दोन चमचे घेऊ शकता. तर अशा पद्धतीने कॉफी घालून झालेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे चार चमचे मिल्क पावडर. कुठल्याही ब्रँडचे तुम्ही मिल्क पावडर घेऊ शकता किंवा जे दहा रुपयाला एक पुडी येते ना त्या पद्धतीची एक संपूर्ण पुडी, म्हणजे ते चार चमचे भरतात तेवढी मिल्क पावडर घ्यायची आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये इसेन्स घालून घ्यायचा आहे. व्हॅनिला इसेन्स मी या ठिकाणी वापरलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चॉकलेटचं किंवा दुसरं कुठलं आवडीचं वापरू शकता. अर्धी वाटी तेल व अर्धी वाटी दूध घातलं. तेल कुठलंही घेऊ शकता, फक्त ज्याला स्ट्रॉंग वास नसावा. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता ते साईडला ठेवून घ्या आणि इकडे एक वाटी मैदा छान असा चाळणीने चाळून घ्या. ही प्रोसेस कंपल्सरी करायची आहे. मैदा हा चाळणीने अगोदर चाळूनच घ्यायचा आहे, जेणेकरून त्यात छा छान असं एअर बबल्स तयार होतात आणि आपले केक फुगण्यासाठी छान मदत होते व मैद्यात काही जर घाण असेल तर ती सुद्धा निघून जाते. अशा पद्धतीने संपूर्ण मैदा हा चाळून घेतलेला आहे. आता जे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवले होते ते मिश्रण आता आपल्याला संपूर्ण मैद्यामध्ये घालून द्यायचे आहे. मैद्यामध्ये घातल्याच्या नंतर आपल्याला छान असं एकाच साईडनी फेटत फेटत आपल्याला अशा पद्धतीने याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या ठिकाणी मिश्रण खूपच घट्ट वाटत आहे, तर मी आणखी थोडंसं याच्यामध्ये दूध घालणार आहे. तर बघू शकता मिश्रण खूपच घट्ट आहे. तर दोन ते तीन चमचे मिक्सरच्या वाटलेल्या भांड्यामध्येच दूध घालून घ्यायचं व ते दूध आपल्याला ह्याच्यामध्ये घालून द्यायचं आहे. पुन्हा आपल्याला एकाच बाजूने फेटत फेटत अशा पद्धतीने हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. हे आपल्याला जास्त वेळ फेटावं लागणार आहे, त्यामुळे आपण baking पावडर व सोडा हा उशिराच टाकणार आहोत. अगोदर ही संपूर्ण प्रोसिजर करून घ्यायची, त्यानंतर आपण baking पावडर आणि बेकिंग सोडा हा घालणार आहोत. तर बघू शकता या ठिकाणी मी छान असे फेटून घेतलेले आहे. एकदम स्मूथ सिल्की रिबीन टाईप कन्सिस्टन्सीचं हे झालं की समजायचं आपलं बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे.
आता ही स्टेप ऑप्शनल आहे, आवडत असल्यास घालू शकता किंवा नसेल आवडत नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. या ठिकाणी मी पाव वाटी डार्क कंपाऊंड चॉकलेट अशा पद्धतीने छोटे छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेलं आहे आणि ते ह्या बॅटरमध्ये घालून छानपैकी हलवून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर चॉको चिप्स असेल तर तुम्ही ते सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. आता छान एकजीव झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा baking पावडर आणि पाव चमचा baking सोडा घालायचा आहे. लक्षात ठेवा, baking पावडर व baking सोडा हे दोन्हीही वेगवेगळे आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये गडबड न करता व्यवस्थितच घाला. अशा पद्धतीने वरून आणखी एक चमचा पाणी घातलं आणि आता हे मिश्रण आपल्याला एकदम फास्ट असं एकजीव करून घ्यायचं आहे. एका साईडने कट अँड फोल्ड मेथडने हे एकजीव करायचं. आता आपण हे अशा पद्धतीचे जे पेपर कॉफीचे कप असतात त्याच्यामध्ये हे बनवणार आहोत. ओव्हनमध्ये बनवणार असाल तर वन एटी डिग्रीवरती दहा मिनटं प्रीहीट करून घ्या आणि जर कढईमध्ये बनवणार असाल तर कढईसुद्धा दहा मिनटं अगोदर गरम करून घ्या व त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे केकचे भांडं ठेवून घ्यायचं आहे व कढईमध्ये पण वीस ते पंचवीस मिनटं एकदम स्लो गॅसवरती बेक करायचं. आणि ओ टी जी ओव्हनमध्ये पण करत असाल तर वन एटी डिग्रीला आपल्याला वीस ते बावीस मिनटासाठी हे केक बेक करून घ्यायचे आहे. आता बघू शकता ह्या ग्लासमध्ये बॅटर भरताना मी जास्त बॅटर भरलेलं नाही, कारण हे खूप फुगून वरती येतं, त्यामुळे कप भरताना एकदम पाव कप किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त, अर्ध्याला कमी अशा पद्धतीचं तुम्ही ह्याच्यामध्ये बॅटर भरून घेऊ शकता. आता सजावटीसाठी तुम्हाला वरून जे सुद्धा आवडते ते तुम्ही घालू शकता. मी या ठिकाणी बदामाचा वापर केलेला आहे. आता बघू शकता वन एटी डिग्रीवरती दोन्ही हीटिंग रॉड ऑन ठेवून वीस ते बावीस मिनिटासाठी आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे. बघू शकता कढईतसुद्धा तेवढाच वेळ लागणार आहे. तर आपले केक हे बेक होऊन तयार झालेले आहेत. असं नाही की ओव्हनशिवाय होणार नाही, कढईत जरी बनवलं तर सेम ह्याच पद्धतीने हे केक बनवून तयार होणार आहेत. तर अशा पद्धतीची एखादी टूथपिक त्यामध्ये घालून बघायची आहे. व्यवस्थित क्लीन आली तर समजा आपले केक हे बेक होऊन तयार झालेले आहेत. जर वाटते ओली येते तर तुम्ही आणखी दोन ते तीन मिनटं ते ठेवू शकता. आता बघू शकता दिसण्यासाठी किती छान दिसत आहे. संपूर्ण आपल्याला हे केक थंड करून घ्यायचे आहेत, त्यानंतरच आपल्याला ते डिमोल्ड करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने एका रॅकवरती मी थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत, जेणेकरून ते लवकर थंड व्हावे. आणि आता आपल्याला ते डिमोल्ड करून घ्यायचे आहेत. बघू शकता दिसण्यासाठीच किती छान दिसत आहे. तर मुलांना खाण्यासाठी सुद्धा त्याची चव एकदम भन्नाट लागते. अशा पद्धतीने तुम्ही हे coffee cupcake एकदा नक्की बनवून पहा. एकदम फ्लफी आणि आतून एकदम मस्त असे जाळीदार हे केक झालेले आहेत आणि चव म्हणाल तर एकदम अप्रतिम अशी त्याची चव झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या सुट्ट्यांमध्ये मुलांना अशा पद्धतीचे केक बनवून द्या. आवडल्यास लाईक.